श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त जयंती सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीमुळे मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. दरम्यान रेवदंडा इथल्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठाननं नृसिंहवाडीमध्ये स्वच्छता मोहीम राबवली. शेकडो श्री सदस्यांनी तब्बल अठरा टन कचऱ्याचं संकलन केलंय. सलग सुट्ट्यांमुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडीत भाविकांच्या गर्दीचा उच्चांक झाला होता. त्यातून ठिकठिकाणी अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालं होतं. त्यामुळे दत्त जयंतीच्या पूर्वी आणि नंतर अशा दोन दिवसात धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सुमारे पाचशेहून अधिक स्वयंसेवकांनी स्वच्छता अभियान राबवलं. Kolhapur जिल्ह्यासह इचलकरंजी, panhala, शाहूवाडी अशा ठिकाणांहून सदस्य स्वच्छतेसाठी आले होते. दोन दिवसात केलेल्या स्वच्छता अभियानात ओला आणि सुका अशा स्वरूपाचा सुमारे अठरा टन कचरा संकलित करण्यात आला. दत्त मंदिर घाट, बस स्थानक, स्मशानभूमी, पार्किंग, विठ्ठल मंदिर, स्वागत कमान, मुख्य दर्शन मार्ग अशा ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे दत्त जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान गेल्या पंधरा वर्षांपासून राबवण्यात येत आहे. यावेळी दत्त देवस्थानचे अध्यक्ष संतोष खोंबारे, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, कर्मचारी, बसस्थानक नियंत्रक नवनाथ वाकतकर यांचं सहकार्य लाभलंय.
दत्त जयंतीच्या महोत्सवानिमित्त स्वच्छता हीच सेवा या उद्देशानं साधारणतः एक पाचशे स्वयंसेवक नरसोबावाडीमध्ये येऊन दोन वेळा दत्तजयंती व्हायच्या अगोदर आणि दत्तजयंती झाल्यानंतर त्यांनी जी ही गावची सर्व विभागाची स्वच्छता, मंदिर परिसर असू दे, स्मशानभूमी परिसर असू दे, स्वामी समर्थ मार्ग असू दे किंवा गावातील विविध ठिकाणी जे काही स्वच्छतेचं केलं आहे त्याबद्दल त्यांची कृतज्ञता, त्यांचं धन्यवाद मानणं हे नरसिंहवाडीचा एक प्रथम नागरिक या उद्देशानं मी माझं कर्तव्य समजतो. त्यांचं कार्य गेले बरेच वर्ष ते नरसोबावाडीमध्ये येत असतात आणि त्यांची सेवा ते दत्तचरणी किंवा अर्पण करत असतात. त्यांच्या या सेवेबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.